मुख्यमंत्री वारकरी सुविधा केंद्रात आतापर्यंत 55 जर्मन हँगर निवारा कक्षात 7 लाखांपेक्षा अधिक भाविकांनी विश्रांती घेतली आहे. ग्रामविकास व पंचायत राज विभागाने राबवलेल्या उपक्रमास वारकऱ्यांचा चांगला प्रतिसाद मिळाला. राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या संकल्पनेतील जर्मन हँगर मंडपात हजारो भाविकांची विश्रांतीसाठी रीघ लागली आहे. पालखी मार्गात कडेला मिळेल त्या झाडाखाली दुपारची आणि रात्रीची विश्रांती घेणाऱ्या भाविकांना मुख्यमंत्री वारकरी सुविधा कक्ष आधार बनला आहे. जिल्हा परिषदेचे सीईओ कुलदीप जंगम यांच्या मार्गदर्शनाखाली अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांनी विशेष लक्ष घालून हा उपक्रम तडीस नेला आहे. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचे प्रथम प्राधान्य असलेल्या या निवारा केंद्रात 7 लाखांपेक्षा अधिक भाविक विश्रांतीला आहेत. धर्मपुरी कारुडेपासून ते वाखरीपर्यंत संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्गावर 1 लाख स्क्वेअर फुटासह जर्मन हँगर मंडप उभारण्यात आला आहे. याला मुख्यमंत्री सहायता निवारा कक्ष असे नाव दिले आहे. मंडपाच्या समोर भव्य स्वागत कमानी आहेत. आत हिरवी मॅट टाकण्यात आली आहे. हिरकणी कक्ष, मोबाईल चार्जिंग सुविधा, फूट मसाजर, वैद्यकीय कक्ष, बाजूला शौचालय, स्नानगृह आदींची सुविधा स्वतंत्र करण्यात आली आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी बोरगाव येथे याची पाहणी केली. तसेच ग्रामविकास मंत्री यांचे विशेष कार्यकारी अधिकारी महादेव घुले, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव यांनी वाखरी येथील निवारा केंद्राची पाहणी केली. जिल्हा परिषद बांधकाम विभागामार्फत 11 जलावरोध मंडप व 55 जर्मन हँगर मंडपाची उभारणीचे काम करण्यात आले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.